Preview, preview, preview.
घरकुल आढावा बैठकीत तक्रारींचा पाऊस, पैशांची मागणी, फायली गायब, आमदारांनी दिले कठोर कारवाईचे निर्देश. नंदुरबार जिल्ह्यातील घरकुल योजनांच्या आढावा बैठकीत तक्रारींचा अक्षरशः पाऊस पडला. योजनेसाठी पैशांची मागणी, फायली गायब होणे, लाभार्थ्यांच्या खात्यावर निधी न येणे अशा गंभीर तक्रारींमुळे जिल्हा परिषद सभागृहातील वातावरण चांगलेच तापले. या सर्व पार्श्वभूमीवर आमदारांनी प्रशासनाला दोषींवर कठोर कारवाईचे स्पष्ट निर्देश दिले. जिल्हा परिषदेच्या ग्रामीण विकास यंत्रणा व आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाच्या माध्यमातून घरकुल योजना राबविली जाते. या संदर्भातील आढावा बैठक शिवसेना संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी, आमदार राजेश पाडवी, आमदार आमशा पाडवी यांच्या मागणीनुसार मुख्य कार्यकारी अधिकारी सावन कुमार यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस प्रकल्प संचालक पंकज गावडे यांच्यासह जिल्हाभरातील शेकडो ग्रामस्थ उपस्थित होते. बैठकीदरम्यान ग्रामस्थांनी योजनेतील भ्रष्टाचार व अपारदर्शकतेविरोधात संतप्त प्रतिक्रिया दिल्या. ग्रामपंचायत स्तरावर घरकुल लाभासाठी ठराव मंजूर करूनही पंचायत समितीत फायली गायब होतात. मंजूर प्रकरणांसाठीही निधी मिळत नाही, तर काही ठिकाणी योजनेचा लाभ मिळविण्यासाठी थेट पैशाची मागणी केली जाते, असा आरोप ग्रामस्थांनी केलाय. काही अधिकाऱ्यांकडून लोकप्रतिनिधींनाही खोटी माहिती दिली जात असल्याचेही निदर्शनास आले. आमदार चंद्रकांत रघुवंशी, राजेश पाडवी आणि आमशा पाडवी यांनी या सर्व प्रकारांवर तीव्र नाराजी व्यक्त करत दोषींवर तात्काळ कारवाईची मागणी केली. घरकुल योजना ही नागरिकांचा हक्क आहे. जर लाभासाठी पैसे दिल्याशिवाय काम होत नसेल तर अशा भ्रष्ट कर्मचाऱ्यांची चौकशी करून हकालपट्टी करा, असे निर्देश स्पष्ट निर्देश आमदारांनी दिले. यापुढे प्रत्येक महिन्याला तालुका निहाय आढावा बैठक घेण्यात येणार असून नागरिकांना योजनांचा लाभ पारदर्शकतेने मिळवून देण्यासाठी योग्य ती पावले उचलण्यात येतील, असे प्रशासनाकडून सांगण्यात आले.
काढून टाकलं पाहिजे होतं. काय काय अडचण आहे का होते का रोजगार सेवकाला काढताना?
नंदुरबार.
रोजगार सेवकाला तक्रार दिल्यानंतर काय काढताना अडचण निर्माण होते का त्याला?
हा, ग्रामसभाचा ठराव घेतला का?
ग्रामसभा म्हणजे मग राजकारण झालं तिथे, बरोबर ना? म्हणजे ते सरपंच सांगेल तसंच ते करणार असं झालं.
मी पंधरा हजार घेतो असं. वरिष्ठांकडे आम्ही तक्रार करणारच आहोत, कारण एक यादी तीन वर्षापर्यंत चेक करण्याची लागत असेल, मग ते आमच्या लाभार्थींचे चूक आहे की यांची चूक, ते तर तुमच्या समोर आली सगळी.
तर तसं नको ना. आता आमच्या जो ग्रामीण एरियामध्ये आदिवासी आहे, आदिवासीला सगळी घरकुल देतात. तो बिचारा माझे नाव टाकला आहे म्हणून बरं चकऱ्या मारतो चकऱ्या मारतो. त्याच्यात अजून माझ्यासारखा एका पुढारी भेटला, तुझं नाव करून देतो, पैसे दे, तो दुजा लुटतो.
ओबीसी ओबीसी
ओबीसी साठी होते,
आपल्याकडे अठ्ठावीसशे शहात्तरचं टार्गेट होतं, दोन हजार आठशे शहात्तरचं.
होते होते.
त्याच्यामध्ये आपण अ, जवळजवळ वर्ष झालं असेल आपण अ, मंजुरी दिलेली आहेत त्यांना. त्यापैकी काही घरकुलं अ, म्हणजे सुरुवातीच्या टप्प्यात जरा दुसरा चाळीस घरं पूर्ण झालेली आहेत आणि एकवीसशे छत्तीस घरं अपूर्ण आहेत. पहिला हप्ता दिलेले अठ्ठावीसशे छत्तीस आहेत, दुसरा हप्ता दिलेले सतराशे एकोणऐंशी आहेत आणि तिसरा हप्ता दिलेले तेराशे अठरा आहेत आणि चौथा हप्ता फक्त दोनशे त्र्याऐंशी ला गेलेला आहे. तर हे जे मंजूर स- पूर्ण सातशे चाळीस आहेत, परंतु दोनशे त्र्याऐंशी ला गेलेला आहे. तर त्याच्यामध्ये अ, निधी अ, काही काळ नव्हता, त्यामुळे ते पैसे जात नव्हते. परंतु आता अ, कारण ही राज्य शासनाची स्कीम आहे.
वीरेंद्र गिरासे, NazarBaazNews, Nandurbar.